जय शिवराय सर्वांना. rajmachi गडावरच्या श्रीवर्धन किल्ल्यावर आम्ही आलो होतो आणि तुम्ही बघू शकता तिथल्याच एका बुरुजावरती काही टेंट घेऊन राहतात काही लोक आणि त्या टेंटमध्येच नाश्ता करतात, टेंटमध्ये चहा बनवून पितात आणि पाण्याच्या बाटल्या वगैरे बघू शकता तुम्ही इतरत्र अशाच अशा पडलेल्या आहेत. विचारलं तर सांगतात इथं जे आधी राहिले होते त्यांनीच हा कचरा केलेला आहे, आम्ही नाही केलेला. पण माझ्या हिशोबाने गडावरती राहायला वगैरे बंदीच आली पाहिजे. आणि दुसऱ्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता की जे treking चे आयोजन करतात आयोजक खूप मोठे मोठे 20-25 जणांचे ग्रुप घेऊन येतात आणि बघू शकता इथं कचऱ्याचं साम्राज्य हळूहळू वाढत आहे. आणि काही आयोजकांना मी विचारलं सुद्धा की हे असं का, तर म्हणतो आम्ही गड चढायच्या आधी सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देतो की कुठल्याही प्रकारचा कचरा करू नये, पण तरी लोक ऐकत नाही. आणि काही अधिकाऱ्यांनी नेमून दिलेले काही लोक असतात त्यांच्याशी पण मी चर्चा केली तर ते म्हणतात आम्ही कोणाकोणाकडे लक्ष देऊ. तर बघा मित्रांनो, या ग्रुपच्या माध्यमातून सांगायचं आहे सगळ्यांना की यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. जय शिवराय.